मित्रांनो, तीनशे पासष्ट दिवसाचं मी चॅलेंज घेतलं होतं. तर त्यात आता मी जवळजवळ चार ते पाच महिने झाले व्हिडिओ टाकतो. आज माझा आज मी एकशे चौऱ्याऐंशीवा व्हिडिओ टाकला आहे. तर अ, त्याच्यामध्ये मी आत्तापर्यंत खूप काय शिकलो. अ, मला एडिटिंग जमत नव्हतं, मला व्हिडिओ कशावरती बनवायचं हे माहीत नव्हतं किंवा कंटेंट मी काय घेऊ हे माहीत नव्हतं. अ, पहिल्यांदा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तेव्हा मला बोलता येत नव्हतं किंवा मला अँगल कळत नव्हते, बीट कसं मॅच करायचं ते माहीत नव्हतं. अजून पण मला एडिटिंग प्रॉपर जमत नाही आहे, पण मी हळूहळू माझ्यात ग्रोथ बघतोय. तर हे बघून ना मला एवढं वाटतं की जे मी होतो पहिल्या व्हिडिओला आणि आत्ताच्या व्हिडिओला जो माझा चेंज झाला आहे तो खूप मोठ्या प्र प्रमाणात झाला आहे. तर मी पण तुम्हाला हेच सांगेल, तुम्ही पण सुरुवात करा, तुम्हाला तुमच्यातले बदल दिसतील. आणि अ, असं पण नाही आहे की माझा एखादा तरी व्हिडिओ व्हायरल गेला, असं नाही झालं अजून पण. आज मी जवळजवळ आता एवढे व्हिडिओ टाकले आहेत एकशे चौऱ्याऐंशी, उद्या पंच्याऐंशीवा व्हिडिओ पडेल आणि डेली व्हिडिओ टाकतो. रोज माझा एकतरी व्हिडिओ पडतोच, तर रोज एक व्हिडिओ टाकतोयच मी. आणि ते तरी पण माझा एक पण व्हिडिओ व्हायरल गेला नाही, तरी पण मी कन्सिस्टन्सी ठेवली. आणि त्या कन्सिस्टन्सीमुळं ना मी डाएट फॉलो करायला लागलो आहे. परत माझे, थांबा, गाडी आले, आवाज येत नाही, त्या गाडीचाच आवाज येईल, तर एकच मिनिट थांबा. तर कन्सिस्टन्सी ठेवल्यामुळे ना माझी डाएटमध्ये बदल झाला आहे. मी रोज व्हिडिओ टाकतो, त्या व्हिडिओच्या नादाने मी प्रॉपर जिम मारतोय, जिमला सुट्टी घेत नाही आहे. तुम्हाला सांगतो, मी बाहेर जे काय अ, अ, खात होतो तेलकट पदार्थ किंवा अ, जे अ, खायला नाही पाहिजेत, फिटनेसच्या बाबतीत अ, वाईट गोष्टी आहेत, ते मी बंद केल्या. परत तुम्हाला सांगतो, माझ्या बोलण्याचं स्किल बदललं, अ, मी माझं राहणीमान बदललं. तर प्रत्येक गोष्ट बदलते तुम्ही जर कन्सिस्टन्सी करत असाल तर. आणि कन्सिस्टन्सींना तुम्हाला तुमच्यात बदल झालेले दिसून येते. तर चला, तुम्ही पण सुरू करा, तुमच्यात पण बदल होईल. आणि लाईक आणि फॉलोअर्स जरी नाही आले तरी पण कंटिन्यू करा. चॅलेंज देतो, तीनशे पासष्ट जरी पूर्ण झाले तरी पण कंटिन्यू व्हिडिओ टाकणार. रोज आपला एक व्हिडिओ बघायला मिळेलच. मग तो व्हायरल गेला तरी चालेल, नाही गेला तरी चालेल. एक दिवस असा येईल की तुम्ही श- माझी प्रोफाईल सर्च करून मला फॉलो करचाल, मला अ, माझे व्हिडिओ बघचाल. तर मी एवढं तुम्हाला गॅरंटी सांगतो. आणि त्याच्यासाठी मला मी असा फिक्स टाईम नाही आहे सांगत, पण त्याच्यासाठी मी एक वर्ष लागू द्या, दोन वर्ष लागू द्या, माझा रोज कंटेंट पडेल. तर तुम्हाला माझे रोज व्हिडिओ बघायचे असतील तर मला फॉलो करा आणि माझ्या इन्स्टाच्या बायोमध्ये माझा यूट्यूबचा यूट्यूबची लिंक आहे, तर तिथे पण तुम्ही मला सबस्क्राईब करा. तुम्हाला यूट्यूबला माझे बाकीचे पण व्हिडिओ बघायला भेटतील, माझ्या डाएटबद्दलचे, मी फिरतोय किंवा बाहेर गेलोय, तर ह्याच्याबद्दलचे पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, love you.